तर आता ही अण्णांच्या एंट्रन्सची समोरची बाजू, इथं प्रशिक्षणार्थी निवास म्हटलेलं आहे. आणि इथं उद्योगाचं हे चित्र दाखवलेलं आहे. आणि हे लोक आंदोलन न्यास, आता हे काय देव जाणे. तर मी आता <clears throat> Yadav बाबा मंदिरात जात आहो आणि हे समोर अण्णांचा जो ग्रामीण उपक्रम आहे तो इथं दिसतो. आणि इथं घरावरून सुद्धा लाकडी तेल, घाण्याचं शुद्ध तेल आपल्या दैनंदिन जीवनात हे यूज करा वगैरे. लाकडी घाण्याचा उपयोग. आणि मी आता.